इथं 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 तू दाद्या हो, ए दाद्या, दाद्या हो, बोल काय रे दाद्या, शांत शांत बसलाय. मामाच्या गावाला जायचं का? पप्पा आलं,
आओ आओ कोबा काय काय ग बाय, काय ग चो?
पप्पा आलं. ए
हा हा मम्मी पशीच बरे दिसतेस तू.
<laughs>
हम्म.
होय हो,
काय ग,
मला माहेराला जायचं होतं.
माहेराला जायचं होतं?
हा
ए बाई उगं शांत राहा, हे तू उपाशी मारावं लागते तू गेली की.
म्हणजे मग तुम्ही उपाशी भरता म्हणजे माहेरला जायचं नाही.
अगं पण तिथं काम पडलेलं असतंय.
काय काम? रोजच उठायचं, धुणं भांडी करायचं, बसायचं. मला बी कंटाळा येतं, मला बी असं वाटतं चार दिवस आराम असावा.
अगं पण तुला माहिती आहे ना सासूला तुझ्या काम होत नाही, आणि तू गेल्यावर पण माझी लय बेजारी होती.
ती मला सांगू नका,
मग मला पन्नास टक्के मलाच काम करावं लागतंय. आई थकली आहे, कशाला जाते उगत? नको जाऊ, उगं डोकं नको खाऊ,
मला बी तुम्ही काय सांगू नका. दोन वर्ष झाले मी बी माहेराला गेले नाही, मला आता जायचंय, मला बी कंटाळा आला. काय
उगं मस्तक नको हलवू माझं, उगं शांत बस.
तुम्ही बी माझं डोकं खराब करू नका, मी जाणार आहे. हां, मी दादाला फोन करून सांगणार आहे दादाला की मी उद्याच्याला येते म्हणून.
येते उगच शांत बस बरं, डोकं खराब करू नको, पहिलेच सांगतो मी तुला. जायचं बीचं काही नाही.
मी जाणार आहे. तुम्ही किती जरी गोंधळ घातला ना नाही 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 म्हणून, तरी मी उद्याच्याला जाणार आहे. बसा इथंच बडबड करत, मी चालले करा.
तुला कळतं का? तुला सांगितलं एका भाषेत जायचं नाही म्हणलेलं काय?
तुम्हाला सांगितलं कळतं ना, मी जाणार आहे.
अरे, अवघड होईन आता.
भैया दादाला फोन करून सांगते की उद्याच्याला मी तिकडे यायची आहे म्हणून, ते खुश होईल. हॅलो दाद्या, अरे उद्याच्याला मी तिकडे यायचे रे. काय बया, वहिनी तर आजारी पडल्यात, आईला तर काम काहीच होत नाही. तिथं गेल्यावर सगळ्याची कामं मलाच करावी लागतात, त्यापेक्षा न गेलेलं बरं. इथं काय दोघांचं तर काम आहे आणि त्यांचं किती आहे काम असं थोडं तर न गेलेलं परवडलं. हा दाद्या, अरे येते की मी, हा येते. ती परीच्या शाळेला सुट्ट्या लागल्या का नाही? हा मग येते की. हा नाही नाही उद्या यायचे होते पण ते येते नंतर मी. हा हा ठेवू का?
काय झालं हो पप्पा?
काय नाही झालं, तुझं शांत बस.
काय झालं हो पप्पा वसकायला?
काय झालंय वासकायला? उगं शांत बस, माझा मूड लय खराब झालाय बघ.
अहो पप्पा, चांगलंच बोलते की, तुमचा राग शांत करायला बोलते मी. काय वसकत्यातच माझ्यावर.
ऐ उगं शांत बस. तुझ्या आईने एक तर माझा मूड खराब केलाय, आता वरनं तू ये अजून अं, ही करायला. उगं गप बस.
काय केलं हो मम्मीनं पप्पा, एवढा राग आलाय तुम्हाला?
अरे उगं शांत बस बरं, डोकं खाऊ नको. तुझ्या आईनं मागासपासून भांडती, मला माहेराला जायचंय, कुठली मैत्रीण आहे तिच्या लग्नाला जायचंय. उगं गप बस.
अहो पप्पा, जाऊ द्या की लग्नाला, काय होतंय?
जाऊन दे की, जाऊन दे की. तुला काय माहिती आहे का, इथं काम बंद पडतंय. मागासपासून तिनं भांडून भांडून पिना पाडलाय. एक तर आख्या मूडची वाट लागली. तू शांत बस बघ, माझं डोकं फिरवू नको.
अहो पप्पा, तुमच्या बरोबर मम्मीचं भांडण झालं की सारखाच तुमचा मूड खराब होतो. माझ्याकडे आयडिया आहे.
तुझ्याकडे एक आयडिया आणि माझा मूड खराब झाल्यावर तू मला उपाय सांगणार? सांगा सांगा काय?
अहो पप्पा, मम्मीला भांडल्यावर तुमचा मूड खराब होतो ना?
हा बाई, तुझ्या आई संग माझं भांडण झालं ना तर अख्खा मूड खराब होऊन जातो बघ.
मग तुमचा मूड आहे ना फ्रीज मध्ये ठेवा.
फ्रीज मध्ये?
अहो पप्पा, भाजीपाला ठेवल्यावर फ्रीज मध्ये खराब होतो का?
नाही होत बाळा फ्रीजमध्ये ठेवल्यावर.
नाही ना, मग तुमचा तसा मूड फ्रीज मध्ये ठेवा, म्हणजे खराबच होणार नाही.
एक तर तुझ्या आईनं माझं मरणाचं डोकं खाल्लंय आणि वरून तुम्हाला मग ती मूड फ्रीजमध्ये ठेवा. अ? अ? तुझ्या आईनं काय कमी डोकं खाल्ले का ग माझं मूड लागली काढायला?